सिल्लोड तालुक्यातील गावांमध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि खासदार कल्याण काळे यांनी वेगवेगळा पाहणी दौरा करून महसूल प्रशासनाला तात्काळ पंचनामे करा व नुकसान भरपाई तात्काळ मिळवून देण्याच्या सूचना केल्या आहेत.
आमठाणा, चारनेर, केळवाडी, चारनेरवाडी, धावडा, पिंपळगाव घाट, देऊळगाववाडी, देऊळगाव बाजार, सावरखेड, बोरगाव बाजार इत्यादी गावांचा दौरा करून पाहणी केली आहे. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी परिस्थितीचा आढावा घेऊन जास्तीत जास्त मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सर्व प्रमुख पक्षाचे नेते आपल्या लाव्या जमावासह नुकसानग्रस्त भागाचा दौरा करत आहेत. पण हे खासदार, आमदार, पुढारी शासनाची मदत शेतकऱ्यांना केव्हा मिळवून देणार हा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची चातकाप्रमाणे वाट पाहावी लागते. यावेळी तहसीलदार सतीश सोनी, गटविकास अधिकारी रत्नाकर पगार, सर्व मंडळ अधिकारी, तलाठी, सिल्लोड सोयगाव विधानसभा नेते सुरेश बनकर, काँग्रेस तालुका अध्यक्ष शेख फिरोज खान, आमदार सांडू लोखंडे, भाजपा अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस मुलतानी, जिल्हा उपाध्यक्ष सुनील मिरकर, जिल्हा सचिव कमलेश कटारिया, जीतू जयस्वाल यांच्यासह काँग्रेस, भाजप पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Vishal Chauhan, MCN news, Bharadi, Sillod.